मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी वाशिम यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार तीन मार्च रविवार रोजी होणाऱ्या राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र काटा येथे आरोग्य सेवक पुंडलिक देवडे यांनी काटा येथे जिल्हा परिषद शाळा रॅली, ॲम्ब्युलन्सद्वारे गावात जनजागृती, गावातील भिंतीवर मनी काढून विविध माध्यमातून फर्स्ट पोलिओ मोहीमबद्दल जनजागृती केली. त्यांनी आपल्या घरातील सर्व पाच वर्षातील बालकांना या रविवारी पोलिओ पाजण्याचे आवाहन केले आहे. वाशिममधील आरोग्यवर्धिनी केंद्र काटा काटाच्या वतीने पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात आली.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्राथमिक आरोग्य केंद्र काटा अंतर्गत सर्व गावामध्ये राष्ट्रीय पल्स मोहीम पल्स पोलिओ मोहीमबद्दल विविध माध्यमाद्वारे जनजागृती करण्यात आली. त्यामध्ये ॲम्ब्युलन्सद्वारे रॅली, जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यांची रॅली, घरा घरावर मनी लिहून तसेच प्रभात फेरी काढून विविध माध्यमाद्वारे राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीमबद्दल जनजागृती करण्यात आलेली आहे. तरी प्राथमिक आरोग्य केंद्र काटातर्फे मी काटा अंतर्गत सर्व गावातील नागरिकांना आवाहन करतो की तीन मार्च रविवार दोन हजार चोवीस रोजी आपल्या घरातील पाच वर्षाआतील सर्व बालकांना पल्स पोलिओचा डोस अवश्य द्या. लस द्या बाळा, पोलिओ टाळा.
सूचित करण्यात येते की तीन मार्च दोन हजार चोवीसला आपल्याकडे पोलिओ लसीकरण होणार आहे. तेव्हा आपल्या झिरो ते पाच वयोगटातील मुलामुलींना पोलिओ बूथवर किंवा आपल्या नजीकच्या आरोग्य केंद्रावर नेऊन त्यांना पोलिओ डोस अवश्य द्या. आला पोलिओ रविवार, आला पोलिओ रविवार. पल्स पोलिओ मोहीम आली.